श्री स्वामी समर्थ. नमस्कार, कृतिका फॅशन मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर बघा, आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघ बघणार आहोत. तर बघा असं ब्लाऊज, हे बघा बऱ्याच साडीमध्ये असं ब्लाऊज येतं, तर हे कशा पद्धतीने कटिंग करायचं आहे ते बघणार आहोत. तर बघा इथे आहे आपली स्लीव, या बाजूने सुद्धा स्लीव आहे बघा, हे बघा या बाजूने सुद्धा स्लीव आहे आणि हे बघा इथे आहे पाठीमागचा भाग. तर कशा पद्धतीने कटिंग करायचं ते बघूया. सर्वात आधी बघा, हे बघा पाठीमागचा भाग मी व्यवस्थित असा ठेवून घेतलेला आहे. तर बघा पाठीमागच्या भागाचं मी बघा मी मार्जिन इथे पा अस्तर कटिंग करून घेतलेलं, नॉर्मल सिंपल गळा इथे कटिंग करून घेतलेला आहे बघा अस्तरचा. आणि बघा त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, बरोबर हे बघा अशा पद्धतीने ठेवायचं आहे. हे बघा थोडंसं हे जे मार्जिन आहे आपल्या लेसचं, हे बघा ही जी लेस आहे त्याच्या खाली आपलं अस्तर अगदी दोन लाईन आलं पाहिजे बघा. हे बघा अगदी दोन लाईन बघा अशा पद्धतीने. आणि अस्तर असं व्यवस्थित ठेवून घेतल्यानंतर बरोबर हे बघा तर बघा पाठीमागचा पॅटर्न मी अशा पद्धतीने ठेवून घेतलेला आहे. आणि आता आपल्याला करायची आहे कटिंग. मेन फॅब्रिक काय करायचं आहे आपल्याला, शिल्लकच कटिंग करायचे आहे अस्तरचं. अस्तर आहे त्याच्या बाजूपेक्षा आपल्याला अगदी सगळीकडून अर्धा अर्धा इंच शिल्लक कटिंग करायचं आहे. म्हणजेच काय होतं मग आपण बरोबर शिवल्यानंतर बरोबर ते जे शिल्लकचा कपडा आहे तो नंतर आपण इथे कटिंग करू शकतो, म्हणजेच तो नंतर आपण कटिंग सुद्धा करून घेऊ शकतो. तर बघा पाठीमागचा भाग आपण इथे कटिंग करून घेतलेला आहे बघा. आता आपण स्लीव कटिंग करून घेऊयात.
तर बघा स्लीवसुद्धा आपण इथे कटिंग करून घेतलेली आहे बघा. त्यानंतर बघा फ्रंट भाग आपल्याला करायचा आहे कटिंग. तर बघा फ्रंट भागसुद्धा व्यवस्थित ठेवून घ्यायचा आहे बरोबर. बेल्टसुद्धा आपल्याला बरोबर ठेवून घ्यायचा आहे. इथे बघा कटोरी आणि प्रिन्सेस कट आकार आपण मेन फॅब्रिक आणि अस्तर कटून कटिंग करून घेतलेला आहे. आणि आता करायचं आहे आपल्याला बेल्ट कटिंग.